अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओचा विषय जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, जो खूप लोकांना हा प्रश्न पडतो म्हणजे पडतो नवरात्रीमध्ये. तर तो प्रश्न असा आहे, थंबवरून तुम्हाला कळालं असेलच तरी सुद्धा सांगते, ते म्हणजेच काय की नवरात्रीमध्ये ज्या वेळेस आपण आपल्या देवी आईचा टाक असेल, मूर्ती असेल, ज्यावेळेस जो घटी बसवतो त्यासोबतच आपण इतर देवता ज्या आपल्या देवघरामध्ये इतर देवी देवतांचे फोटो, मूर्ती जे काही टाक असेल ते सुद्धा घटी बसवायचे असतात का? नवरात्रीमध्ये नऊ दिवस आपण देवी आईच्या टाकाला तर आंघोळ घालत नाही, लांबूनच तिची षोडशोपचार पूजा अर्चा करत असतो. तर त्याचबरोबर आपण जी काही आपली रोजची देवपूजा आहे ती करावी की नाही, रोजच्या देवपूजेमध्ये आपण जसं आंघोळ घालतो देवी देवतांना तशी आंघोळ घालावी की नाही रोज या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये, तर याबद्दल खूप लोकांच्या मनामध्ये शंका आहेत, प्रश्न आहेत. त्याबद्दलच शंकांचं निरसन करण्याचा आजचा हा व्हिडिओ आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की नवरात्रीमध्ये आपण देवी आईचा टाक जो आहे तो घटी बसवत असतो, आपण टाक झोपवत असतो. त्या नऊ दिवसांमध्ये देवी आईच्या टाकाला आपण आंघोळ घालत नाही किंवा काही हात सुद्धा लावत नाही, हलवत सुद्धा नाही त्या घटाला किंवा त्या देवी आईच्या टाकाला किंवा फोटोला सुद्धा. तर अशा प्रकारे आता खूप लोकांच्या घरामध्ये मी आधीच एक तुम्हाला सांगू इच्छिते की मी आज जे व्हिडिओ सांगणार आहे की देवी देवतांना नऊ दिवसांमध्ये, नवरात्रीच्या नऊ दिवसात देवपूजा करायची की नाही ते सांगणार आहे. पण आधी सांगू इच्छिते की तुमच्या घरामध्ये तुमच्या कुळानुसार तुमच्या जे वंशानुवंश तुमच्या घरामध्ये नवरात्रीचा घट जसा बसवला जातो त्या पद्धतीनेच तुम्ही घट बसवायचा आहे. त्याप्रमाणेच अजून एक गोष्ट म्हणजे काय, ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये कुळाचार आहे, नवरात्रीमध्ये आई kuldevi आपल्या तुमच्या कुलदेवीचा कुळाचार करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही कुळाचार करायचा आहे. आता मी फक्त तुमच्या शंकेचं निरसन करणार आहे की आपल्या dindori swami samartha केंद्राप्रमाणे आपण नवरात्रीमध्ये देवी आईच्या घटासोबत इतर देवी देवतांना सुद्धा घटी बसवायचं असतं का, देवपूजा करायची असते का, याबद्दल मी सांगणार आहे, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहे. पण तुम्ही जर माझं म्हणजे आता तुम्ही म्हणता की नाही शीतल ताईंनी सांगितलं की बा देवी देवपूजा करायची असते किंवा करायची नसते, पण तुमच्या कुळानुसार किंवा तुमच्या कुळामध्ये तुमच्या वंशानुवंश घराण्यानुसार जर तुमच्या घरामध्ये वेगळी पद्धत असेल नवरात्रीमध्ये देवपूजा करायची की नाही किंवा घटी बसव सगळे देव घटी बसवायची किंवा नाही बसवायची, जी काही परंपरा असेल ती सोडून तुम्ही माझ्या पद्धतीने जर केलं तर ते तुम्हाला कुठेतरी तुम्हाला पाप लागेल आणि मला सुद्धा पाप लागेल. म्हणून मी आधीच तुम्हाला काय सांगू इच्छिते की कधीही कुठली माझा व्हिडिओ काय किंवा इतर कुणाचाही व्हिडिओ बघायच्या अगोदर आपण ते बघा, त्यांच्यातल्या गोष्टी आत्मसात करा, माहिती आत्मसात करा, नवीन गोष्टींचं ज्ञान सुद्धा घ्या, मी असं सांगेन. पण त्याचबरोबर एक सांगू इच्छिते गोष्ट, ती म्हणजे काय की तुमची जी वंशानुवंशाची परंपरा आहे, कुळानुसार जी काही परंपरा चालत आलेली आहे नवरात्रीमध्ये घट बसवायची, ती चालूच ठेवायची. पण त्याच्यामध्ये आम्ही ज्या गोष्टी सांगतो त्या पद्धती तुम्ही फक्त ऍड करायच्या असतात. पण आपल्या मूळ जे आपल्या कुळातल्या ज्या गोष्टी आहेत, ती जी परंपरा आहे ती सोडूनच द्यायची पूर्णपणे आणि नवीन गोष्टी आत्मसात करायच्या असं करू नका. कारण की कसं असतं, तुमची काय परंपरा चालत आलेली आहे वर्षानुवर्ष ती आम्हाला माहित नसते, त्यामुळे आम्ही ज्या गोष्टी सांगतो त्यामध्ये फक्त त्या गोष्टी ऍड करायच्या असतात, पण ती पद्धत किंवा ती परंपरा आपण सोडायची नसते. हे आधी तुम्हाला क्लिअर करते. आता मी आज जी तुम्हाला माहिती सांगणार आहे किंवा जे शंकेचं निरसन करणार आहे ते आपल्या dindori swami samartha केंद्राप्रमाणे गुरुमाऊली परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार तुम्हाला मी ती माहिती सांगणार आहे, शंकेचं निरसन करणार आहे. तर आता प्रश्न असा होता की बा नवरात्रीमध्ये देवी आईचा टाक घटी बसवल्यानंतर आपण इतर देवतांची पूजा अर्चा करायची की नाही, रोजची देवपूजा करावी की नाही, हा प्रश्न होता. तर एक सांगू इच्छिते, आधी आपण काय करायचं, आधी आपण एक गोष्ट समजून घेऊया की तीन ऑक्टोबरला तीन ऑक्टोबरला त्या दिवशी, एक मिनिट, तीन ऑक्टोबरला गुरुवार आहे, त्या दिवशी घटस्थापना आहे. त्या दिवशी आपण देवी आईचा टाक षोडोपचार पूजा अर्चा करून अभिषेक करून आपण घटी बसवतो, घट घरामध्ये बसवतो. ते बसवल्यानंतर फक्त तुम्हाला एक सांगू इच्छिते की या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये फक्त देवी आईचा घटच किंवा टाक असेल किंवा मूर्ती असेल तीच फक्त घटी बसवायची असते, इतर देवी देवतांना घटी बसवायचं नसतं. आता मी सुरुवातीला तुम्हाला एक शंकेचं निरसन करेल, ते म्हणजे काय की नवरात्रीमध्ये नेमकी या नवरात्रीची कथा काय आहे ती तुम्हाला आधी मी कथा सांगते, त्यानुसार मी तुम्हाला समोर तुमच्या शंकेचं निरसन करेल. आता कथा अशी आहे, शारदीय नवरात्र सो जो साजरा करतात तो कशाप्रमाणे किंवा आपल्या आई भगवतीला महिषासुरमर्दिनी हे नाव कसं पडलं ते मी तुम्हाला आधी सांगते. तर त्यामागची कथा अशी आहे, ती म्हणजे महिषासूर नावाचा एक राक्षस होता, तो फार उन्मत्त झाला होता. त्रिभुवनातील प्रत्येक गोष्ट आपल्या मालकीची असावी, त्यावर आपले नियंत्रण असावे म्हणून त्याने इंद्राला हटवले आणि त्याचा राज्यकारभारच आपल्या हाती घेतला. त्यामुळे सगळीकडे अनर्थ ओढवला. एवढे मोठे पराक्रमी देव पण तेही भयभीत झाले. काय करावे त्यांना सुचत नव्हते. अखेर सर्व देव एकत्र होऊन सगळी सगळेजण एकत्र झाले देवी देवता, आणि ते आले कोणाकडे तर ब्रह्मा विष्णू महेश यांना ते शरण आले. सर्व देवी देवता महिषासुराच्या अन्यायाच्या अत्याचाराच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. कोणाला? ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना. त्या त्रासापासून आम्हाला सोडवावे अशी विनंती त्यांनी केली. आणि ते सारे ऐकून ब्रह्मा विष्णू महेश हे खूप संतापले, त्यांना खूप जास्त राग अनावर झाला. त्या तिघांनी आपल्या शक्तीच्या अंशापासून एक देवी निर्माण केली. तिला वेगवेगळ्या शस्त्रांनी सन्मानित करून महिषासुराचा नाश करण्यासाठी पाठवलं ब्रह्मा विष्णू महेश यांनी.
देवी आणि राक्षसांचे घनघोर युद्ध झाले. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून म्हणजेच जो पहिला दिवस असतो आपला घटस्थापनेचा, त्या दिवसापासून ते पुढे नऊ दिवस हे युद्ध चालू राहिले. अखेर शक्ती देवीने त्या राक्षसाचा वध केला व सर्व देवांना त्या सृष्टीला त्यांच्या त्रासापासून मुक्त केले, त्या महिषासुराच्या राक्षसापासून मुक्त केले, त्रासापासून. त्यामुळे शक्ती देवी महिषासुर मर्दिनी असे म्हणतात. त्या शक्तीला नाव काय पडलं? जी शक्ती ब्रह्मा विष्णू महेश यांच्या अंशापासून ती निर्माण झाली, जी नऊ दिवस नवरात्रीमध्ये महिषासुरासोबत एक म्हणजे पूर्ण एक घनघोर युद्ध केलं आणि पूर्ण सृष्टीला आणि सर्व देवी देवतांना त्याच्या त्रासापासून मुक्त केलं. त्या शक्तीला महिषासुराचा वध केल्यामुळे महिषासुर मर्दिनी असं नाव पडलेलं आहे. म्हणून अश्विन नवरात्राचा उत्सव मोठ्या थाटाने उत्साहाने साजरा होत असतो. अशी ह्याची ही कथा आहे या नवरात्री शारदीय नवरात्रोत्सवाच्या मागे. तर आता मी तुम्हाला सांगू इच्छिते की बा आपल्याला तुम्हाला या कथेवरून काय कळालं की नऊ दिवस जी शक्ती होती महिषासुर मर्दिनी जी होती तिने फक्त त्या राक्षसाचा महिषासुरासोबत व म्हणजे एक घनघोर युद्ध केले नऊ दिवस. त्याच्यामुळे तुम्हाला आता एक गोष्ट कालच्या न्यूज मध्ये कळाली असेल बघा की काल मंगळवारी, काल चोवीस तारीख होती, पंचवीस तारीख होती, काल पंचवीस चोवीस तारखेला देवी आई ही निद्रावस्थेत गेलेली आहे. ती आता काल निद्रावस्थेत जी गेली आपली तुळजाभवानी माता निद्रावस्थेत गेली आणि ती आता तीन ऑक्टोबरला ती जागी होणार आणि तीन ऑक्टोबर पासून ते नवमी पर्यंत म्हणजेच नवमी जी आहे ती आपली अं, नवमी येते बघा आपली सरस्वती पूजन आणि त्यानंतर दुर्गाष्टमी, महाअष्टमी म्हणजेच अकरा तारखेला म्हणजे तीन ऑक्टोबर पासून ते अकरा ऑक्टोबर पर्यंत ही आपली जी महिषासुर मर्दिनी आहे ती महिषासुरासोबत घनघोर युद्ध तिथे चालू असणार आहे. त्यामुळे आपण देवी आईचा टाक जो आहे तो घटी बसवायचा असतो, तिला हात लावायचा नाही, काही करायचं नसतं. पण इतर देवी देवता जे आहेत त्यांची पूजा अर्चा करायची ही असते, आपल्या रोजची देवपूजा करायची असते. आपण आपल्या इतर देवी देवतांना पारोसं ठेवायचं नसतं, बिना आंघोळीचं ठेवायचं नसतं, एक प्रकारे ते पापच आपल्याला लागत असतं. म्हणून सांगते की आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात देवी आई घरामध्ये आलेली असते, तिचा घट बसलेला असतो आणि आपण इतर देवी देवतांना सुद्धा आपण पारोसं ठेवतो, बिना आंघोळीचं ठेवतो. हे कुठल्या प्रकार एक प्रकारे चूकच आहे, खूप घनघोर चूक आहे म्हणून सांगू इच्छिते. आता तुम्ही म्हणताल की ताई मी फक्त सांगता ही माहिती, असं नाही. मी गेली जसं आता माझ्या लग्नाला नऊ ते दहा वर्ष झाली, तर दहा वर्षामध्ये मी माझ्या घरामध्ये नवरात्रीमध्ये आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे घट बसवते देवी आईचा, त्या पद्धतीनेच बसवते. आता कुळाचा जो असेल तो असेल, पण जसं आम्ही स्वामींना गुरु मानलं त्याप्रमाणेच आम्ही त्यांच्या पद्धतीने सगळ्या सणवार साजरे करतो. तर आता देवी आईचा घट dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणेच बसवतो. देवी आईचा फक्त टाकच आम्ही घटी बसवतो आणि झोपवतो. बाकी इतर देवी देवतांना आम्ही रोज देवपूजा नवरात्रीमध्ये नऊ दिवस घालतो आणि ही प्रथा दहा वर्षापासून मी स्वतः करत आलेली आहे. आणि नवरात्रीमध्ये देवी आईची फक्त आणि फक्त जास्त आराधना, मंत्र, स्तोत्र आणि सेवेला जास्त महत्व आम्ही देतो. जोडीने पाठ करतो. नाही जमलं मिस्टरांना तर मी एकटी तरी चौदा पाठ या नऊ दिवसात पूर्ण करते, म्हणजे करते. तिचं उद्यापन असेल, देवी आईची ओटी भरणं असेल, सगळ्या गोष्टी रीतिरिवाजाप्रमाणे पार पाडतो. याला महत्व जास्त आहे. म्हणून मी सांगू इच्छिते की खूप लोकांच्या घरामध्ये पाण्यावरती देव सगळे झोपवले जातात नऊ दिवस, त्यांना आंघोळ घातलं जात नाही, अक्षरशः हात सुद्धा लावत नाही, हलवत पण नाही. ही प्रथा चुकीची आहे. मी सांगू इच्छिते ही प्रथा बरोबर नाही, चुकीची आहे. तुम्ही कुठेही विचारा, खरंच सांगते की देवी आईचं युद्ध हे महिषासुरासोबत नऊ दिवस चालू असतं, त्यामुळे ती जागी असते, दिवस रात्र ते युद्ध चालू आहे. म्हणून त्या देवी आईच्या टाकाला आपल्याला आंघोळ घालायची नसते, हात लावायचा नसतो, हलवायचं नसतं. बाकी देवी देवता काहीच करत नसतात, म्हणून त्यांना आंघोळ घातली तरी चालतं, देवपूजा केली तरी चालते. ही अशी प्रथा आहे, ही अशी म्हणजे पद्धत आहे. त्याच्यामुळे आता नऊ दहा दहा वर्षात आम्ही देव देवपूजा रोज करतो आहे, देवांना हात लावतो, हलवतो, सगळ्या गोष्टी करतो, फक्त देवीच्या घटाला आणि टाकाला हात लावत नाही. तर आमच्या दहा वर्षामध्ये कुठलाही काही असा अघटित काही असं झालेलं नाही की बा ही चूक आहे, असं केल्यामुळे असं काहीतरी घडलं, असं काहीच नाही आहे. म्हणून सांगू इच्छिते की खूप लोकांचा गैरसमज आहे की देवी आईच्या टाकासोबत इतर देवतांना सुद्धा घटी बसवायचं, त्यांना सुद्धा आंघोळ घालायची नाही. ही प्रथा चुकीची आहे, मी सांगू इच्छिते. पण तुम्हाला जर पटलं तर तुम्ही ती गोष्ट आत्मसात घ्या किंवा माहिती आत्मसात करा, नसेल पटलं तर तिथेच राहू द्या, तुमच्या कुळाप्रमाणे परंपरेप्रमाणे तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. पण माझं काम आहे की आपण ज्यांना गुरु मानला आहे, ज्यांना परमपूज्य गुरुमाऊली यांना आपण ब्रह्मांड नायक, आपले जे परब्रह्म आहे, ज्यांच्या ज्यांना आपण गुरु केलेला आहे, त्यांचे मार्गदर्शनानुसार जी माहिती आपल्याला मिळाली आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आता मी तरी करते आहे, त्याच्यामुळे मला तरी खूप चांगले अनुभव आले आहेत किंवा आई भगवतीचा आशीर्वाद सदैव पाठीशी आहे. दहा वर्षामध्ये काहीही काही वाईट झालेलं नाही आहे इतर देवी देवतांना आंघोळ घातल्यामुळे किंवा देवपूजा केल्यामुळे. फक्त आणि फक्त मी एक सांगू इच्छिते की ज्या चुकीच्या परंपरा आहेत त्या कुठेतरी बंद पडल्या पाहिजे, कुठेतरी एक प्रथा ती बंद पडली पाहिजे, कारण की योग्य माहिती नसल्यामुळे त्या गोष्टी कुठेतरी त्या वाढतच चालल्या आहेत किंवा ती परंपरा तिथे रूढ होत चाललेली आहे. तर योग्य पद्धत अशीच आहे की आपल्याला घटी फक्त देवी आईचा टाक बसवायचा असतो, इतर देवी देवतांना बसवायचं नसतं. त्यांना रोज नऊ दिवसात आंघोळ स्वच्छ करायची असते, आंघोळ घालायचीच असते, पाण्यावर वगैरे झोपवायचं नसतं, म्हणून सांगू इच्छिते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल की नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला देवपूजा करावी की नाही. तर मी तर सांगू इच्छिते की देवपूजा नऊ नऊ दिवसामध्ये रोज करा, काही हरकत नाही. फक्त देवी आईच्या टाकाची षोडोपचार लांबून पूजा अर्चा करायची असते, माळ चढवायची, माळ रोजच्या रोज बदलायची, घटाला पाणी घालायचं, हळद कुंकू लांबून व्हायचं, फुल अर्पण करायचं, या गोष्टी फक्त देवी आईच्या टाकाला करायच्या असतात. तर याप्रमाणे तुम्हाला माहिती कळाली असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samartha.